श्री रेणुकामाता मल्टीस्टेट सहकारी बँक अंतर्गत दोनशे पदांसाठीची लिपिक शिपाई पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, श्री रेणुकामाता multistate cooperative urban credit society limited, Ahilyanagar यांच्या अंतर्गत ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये शाखा व्यवस्थापक वीस जागा आहेत टोटल. पात्रता M Com, M S C, M B A finance आवश्यक आहे. अनुभव कमीत कमी सात वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. सहाय्यक सा शाखा व्यवस्थापक या पदासाठी पात्रता M Com, M A, M S C, M B A finance आवश्यक आहे. अनुभव कमीत कमी पाच वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. एकूण पंचवीस जागा. त्याच्यानंतर पाहू शकता तिसरं पद पासिंग ऑफिसर या पदासाठी पात्रता M Com, M A, M S C, M B A finance, अनुभव कमीत कमी तीन वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. एकूण तीस जागा या पदासाठीच्या. त्यानंतर पाहू शकता कॅशियर या पदासाठी पात्रता B Com, B A, B S C, अनुभव कमीत कमी दोन वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. एकूण पस्तीस जागा या पदासाठीच्या. त्यानंतर पाहू शकता लिपिक क्लार्क पदासाठीच्या पात्रता B Com, B A, B S C, कमीत कमी एक वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. अशा एकूण चाळीस जागा या पदासाठी आहेत. यानंतर पाहू शकता मार्केटिंग क्लर्क, बारावी पास शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. कमीत कमी एक वर्षाचा मार्केटिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. एकूण पन्नास जागा या पदासाठीच्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी सात दिवसांच्या आत खाली दिलेल्या मेल I डीवर, व्हॉट्सॲप नंबरवर आपला बायोडेटा आणि शैक्षणिक पात्र जी कागदपत्र आहेत हे पाठवायचे आहेत. व्हॉट्सअप नंबर इथे चेक केला जाऊ शकतो. सात दिवसांच्या आत हे कागदपत्र पाठवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही दोनशे जागांसाठीची लिपिक त्याचबरोबर इतर पदांसाठीच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.